नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहेत की बाळात जीवनात दुःख आहे आणि जर तुला त्या दुःखातून बाहेर पडायचं आहे तर फक्त एकदा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं म्हणून पहा. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना कधीही जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील आपल्या जवळच्या व्यक्तीला अर्थात आपल्या जोडीदाराला सांगायला हवं, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. हे जग तुमच्या घरातून जितक्या वाईट गोष्टी बाहेर जातील त्या गोष्टीवर आनंद निर्माण करतात आणि त्यामध्ये त्यांचं सुख सामावलेलं असतं. त्यामुळे आपला संसार सुखाचा असावा. आपल्या जीवनातील कुठलीही गोष्ट बाहेर लोकांना पसरू नये यासाठी हा एक गुरुमंत्र आहे. दुःख नाही असा कुठलाही व्यक्ती या संसारामध्ये नाही आणि असं कुठलंही पती पत्नीचं जोडपं नाही ज्यामध्ये कधी तंटा भांडणं होत नाहीत. परंतु गरज आहे तो तुमचा संसार टिकवण्यासाठी तुम्हाला संयमाने निर्णय घेण्याची आणि शांतपणाने आपली परिस्थिती दूर करण्यासाठी. पती आणि पत्नी हे सुखदुःखात एकमेकांना आधार देतात, तेच एकमेकाचे साथीदार जन्मभर असतात. हा संसार आहे. तुम्ही इतरांना कितीही तुमचं म्हणण्याचा प्रयत्न करा, इतरांसाठी तुम्ही तुमचा जीव जरी गहाण ठेवून प्रयत्न करून इतरांना सुख देण्याचा विचार केला तर हे जग फक्त तुमच्याकडून काय मिळतं ते पाहत असतं. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये काय सोसावं लागत आहे, तुम्ही कुठल्या परिस्थितीतून जात आहात याच्याशी त्यांचं काहीही देणं घेणं नाही. त्यामुळे संयमाने वागत राहा. संकट, भांडणं, गरिबी आणि वाईट प्रसंग हा तर आपल्या जीवनाचा एक भागच आहे. त्याच्यामध्ये गुंतून न जाता आपल्या जोडीदाराच्या मदतीने, आपल्या विश्वासूच्या मदतीने आपले संकट दूर करायचे आहेत. हा वेळ, हा प्रसंग कधीही कायम राहणार नाही. पण जर तुम्ही तुमचे दुःख इतरांना सांगत राहाल तर त्या लोकांसाठी ही एक सुवर्णसंधी असते तुमच्या घरामध्ये संकट निर्माण करणं आणि तुम्हाला गोत्यात आणणं याची ते क्रिया करत आहेत. बाळांनो, विश्वास ठेवा, परंतु कधीही व्यक्तीवरती अंधविश्वास ठेवू नका. हे जग आहे. विचार करा, तुम्हाला अनुभवच आला असेल. तुम्ही ज्या व्यक्तीला आपलं म्हणता, ज्याच्यासाठी तुम्ही स्वतःला गहाण ठेवून दिवसरात्र प्रयत्न करता, ज्याच्यासाठी तुम्ही तुमची स्वप्नसुद्धा मारलेली असतात, तीच व्यक्ती तुम्हाला पलटून टाकते आणि तुमच्या विचारांच्या पूर्णपणे विरुद्ध जात असते.
वेळ आहे, लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीने तुम्हाला संकटातून बाहेर काढण्यासाठी मदत केली तीच व्यक्ती तुमची आहे. भले ती तुमच्या विरोधात असेल, भले ती तुम्हाला वाईट कटू शब्द बोलत असेल, परखड वागत असेल, तुम्हाला ती जरी दूरची वाटत असेल तर पण जी व्यक्ती तुम्हाला संकटातून बाहेर काढण्यासाठी धावत येत असते, तुम्हाला मार्ग दाखवते, मदत करते, तीच व्यक्ती खरं तुमच्यावर प्रेम करत असते. किंवा जी व्यक्ती तुमच्या मनामध्ये कुठलंही स्थान निर्माण व्हावं यासाठी प्रयत्न करत नाही, पण त्याचं कर्तव्य पूर्ण पाडत असते, तीच व्यक्ती तुमची आपली आहे. काही लोक फक्त समोरून आपण तुमच्यासोबत आहोत असा आव दाखवतात. तुमची प्रगती व्हावी, तुमच्या प्रगतीने त्यांना सुख मिळतं असं जरी दाखवत असतील तरीही त्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल किती आदर आहे हे त्यांनाच माहीत असतं. हे जग आहे, इथे कोणालाही कोणाच्या सुखाशी घेणं देणं राहिलेलं नाही. संसार म्हटलं की आपल्याला हवं तसं सर्व काही चालत नाही. कधी पतीने पत्नीसाठी तर कधी पत्नीने पतीसाठी त्याग करणं गरजेचं असतं. यामधून केवळ आत्मानंद अथवा आनंदच प्राप्त होतो. म्हणूनच त्याग करा, आत्मानंद मिळेल. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाहीत. संकट आल्याशिवाय आपले डोळे सुद्धा उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर या जगातील अनेक समस्या दूर होतील. परंतु मीपणा, तुमच्यामध्ये जर अहंकार असेल, तुम्ही तुम्हाला जर सर्वांपेक्षा श्रेष्ठ समजत असाल आणि कुठल्याही व्यक्तीपुढे जर तुम्ही नमतेपणा घेत नसाल तर तुम्ही प्रत्येक वेळी कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये अडकून पडणार आहात हे मात्र विसरू नका. दोघांनी एकमेकावर विश्वास ठेवला, अहंकार जपला आणि अहंकारामध्ये जर तुम्ही त्याला जवळ नाही येऊ दिलं तर तुमचा संसार सुखाचा होईल. कारण तुमचा अहंकार दूर असेल तर तुमच्यामध्ये मीपणा राहणार नाही. आणि ज्या व्यक्ती म्हणा मी पदा नसतो त्या व्यक्ती नेहमीच दुसऱ्यांचा कल्याण करण्याचा विचार करतात, दुसऱ्याचं ऐकतात, दुसऱ्यांचं आचरण आपल्याला पटवून देतात. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये कधीही संकट येत नाही. आचरणात आणण्यापूर्वी प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येक बुद्धीचा, कसोटीचा तोल धरा. विवेकाने त्या सल्ल्याची पारख करा, त्याआधी आचरणात आणू नका. कारण आचरण हे चांगल्या आणि वाईट गोष्टी दोन्हीचंही होत असतं. फक्त तुम्हाला कुठली गोष्ट आत्मसात करायची हे मात्र तुम्हाला ठरवायचं आहे. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावं. कारण या अहंकारामुळेच मनुष्य 84 लक्ष योनी फिरत असतो आणि मोक्ष मार्गावर जायचं असेल तर मनुष्याला अहंकार नसावा लागतो.
अरे, कुणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळेच मिळतं. ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून दानधर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल कधीही गर्व बाळगू नका, कारण तुमच्या हातून हे घडत नाही तर देव तुम्हाला फक्त निमित्त बनवून घेत असतो आणि तुमच्या हातून जे काही घडणार आहे ते देवच करून घेणार आहे, हे मात्र विसरू नका. घडतं असं की ज्यावेळी तुमच्याकडून काहीतरी चांगलं घडत असतं त्यावेळी आपण म्हणत असतो की हे मी केलं, माझ्या चांगल्या नशिबाने हे मला मिळालं. परंतु ज्यावेळी तुमच्याकडून काहीतरी चुकतं, ज्यावेळी तुमच्यावर काहीतरी वाईट प्रसंग येत असतो त्यावेळी मात्र आपण देवाला दोष देत असतो की माझ्या नशिबात असं काय होतं, मी काय चुकी केली की माझ्या नशिबात असं वाईट आलं, आपण हा विचार करतो. परंतु जेव्हा आपल्या जीवनामध्ये चांगलं घडत असतं त्यावेळी मात्र आपण देवाला विसरून जातो, कारण देवाच्याच आशीर्वादाने तुमच्या जीवनामध्ये जे काही चांगलं घडत आहे ते स्वामींच्या आशीर्वादाने होत आहे. हे ज्या व्यक्तीने जाणलं आणि ज्यांनी स्वामींचरणी लीन जाऊन आपल्या जीवनातील प्रत्येक पाऊल उचलला त्याच्या जीवनामध्ये कधीही अपयश येत नाही आणि तो कधीही मागे फिरून पाहण्याची सुद्धा त्याला गरज राहत नाही, कारण त्याची संकटं निवारण्यासाठी, त्याला संकटातून बाहेर काढण्यासाठी स्वामी सदैव त्यांच्यासोबत एक हात पुढे करून उभे असतात. फक्त तुम्हाला गरज आहे ती स्वामींनी जो तुमच्याकडे हात दिलेला आहे तो हात तुम्हाला आपल्या हातामध्ये घेऊन स्वामी ज्या मार्गाने तुम्हाला नेतील त्या मार्गाने तुम्हाला त्यामागे जायचं आहे. तुमची तयारी असेल आणि तुम्ही त्या मार्गावर जाण्यासाठी तयार असाल तर स्वामी आई मी तुमच्यासोबत येण्यासाठी तयार आहे अशी कमेंट करा. स्वामी तुमचा हात कधीही सोडणार नाहीत आणि तुम्ही जीवनामध्ये कधीही एकटे पडणार नाहीत. धन्यवाद.